नुकतेच न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून शपथ घेणारे भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम नेते zohran mamdani चर्चेत आले आहेत. त्यांनी तिहार जेलमध्ये बंद असलेल्या Umar Khalidला एक हस्तलिखित पत्र पाठवलंय. या पत्रात ममदानी यांनी लिहिलंय, प्रिय उमर, कटुता स्वतःवर हावी होऊ देऊ नये. तुझ्या शब्दांची मला नेहमी आठवण येते. तुझ्या आई वडिलांना भेटून आनंद झाला. आम्ही सर्वजण तुझ्याबद्दल विचार करतोय. ममदानींच्या या शब्दातून Umar Khalid प्रती असलेली सहानुभूती आणि पाठिंबा स्पष्टपणे दिसून येतोय. Umar Khalid हा जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजेच जे एन यूचा माजी विद्यार्थी आणि एक कार्यकर्ता आहे. दोन हजार वीसच्या दिल्ली दंगलीच्या कथित कटात सहभागी असल्याच्या आरोपाखाली त्याला सप्टेंबर दोन हजार वीस पासून U A P A कायद्याअंतर्गत तिहार जेलमध्ये ठेवण्यात आलंय. काही दिवसांपूर्वीच Umar Khalid याचे वडील काझिम इलियास यांनी डिसेंबरमध्ये अमेरिकेचा दौरा केला होता आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी अनेक सामाजिक आणि राजकीय व्यक्तींशी भेटीगाठी घेतलेल्या. त्याच पार्श्वभूमीवर zohran mamdani यांनी हे पत्र लिहिलंय असं मानलं जात आहे. ममदानी यांनी हे पत्र खालिदच्या पालकांना दिलं तेव्हा ते डिसेंबरमध्ये अमेरिकेला गेलेले. तिथं ममदानी आणि खालिद यांच्या पालकांची भेट झाली आणि विशेष म्हणजे ममदानी यांनी यापूर्वी सुद्धा दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा एका कार्यक्रमात Umar Khalidच्या तुरुंगातून लिहिलेले काही असे अंश हे वाचून दाखवले होते आणि तेव्हा ते न्यूयॉर्क स्टेट असेंब्लीचे सदस्य होते. Umar Khalidला अलीकडंच त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी डिसेंबर महिन्यात काही दिवसांसाठी अंतरिम जामीन मिळाला होता. सध्या त्याच्या या जामिनावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी प्रलंबित आहे. त्याच्यावर कट रचणं, दंगल, बेकायदेशीर जमाव तसेच U A P A म्हणजेच बेकायदेशीर हालचाली प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गंभीर आरोप दाखल आहेत. या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया अद्याप सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि या पत्राविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.